नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
राजूर गावच्या सरपंचपदी सतीश देवकते यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सतीश अशोक देवकते यांची बिनविरोध निवड झाली आहे. राजूर ग्रामपंचायतीमध्ये एकूण 7 सदस्य आहेत. तत्कालीन सरपंच लक्ष्मण गडदे यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधनानंतर हे पद रिक्त झाले होते. या निवडणुकीत सरपंच पदासाठी केवळ विद्यमान उपसरपंच सतीश देवकते यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा मंडळ अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सरकाजी यांनी केले. या निमित्ताने श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती बाळासाहेब शेळके यांच्या हस्ते नव्याने निवड झालेल्या सरपंच सतीश देवकते यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर आपल्या भावना व्यक्त करताना नूतन सरपंच देवकते म्हणाले, ग्रामस्थांनी सदस्यांनी दाखवलेल्या विश्वासाला आपण पात्र ठरण्याचा प्रयत्न करू. माझे आजोबा स्वर्गीय आनंदराव देवकते यांनी सरपंच पदापासून राज्याच्या मंत्रिपदापर्यंत प्रवास करत गाव व तालुक्याचा विकास साधला. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन राजूरला आदर्श जिल्ह्यात आदर्श गाव बनवण्याचा माझा संकल्प आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य जयश्री पाटील, माजी सभापती अशोक देवकते, जगदेव देवकते,
सुभाष देवकते, यशवंत देवकते, तुकाराम मळेवाडी,
राजूर विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक विजयकुमार बिराजदार, धर्मराज बळ्ळारी, राधाकृष्ण पाटील, राहुल देवकते, सिद्धाराम ढंगापुरे, कृष्णप्पा बिराजदार, हनुमंत बिराजदार, राजशेखर बल्लाळी, अण्णाराव पाटील, शिवानंद येळगुंडे, ज्ञानेश्वर देवकते, ग्रामसेवक सिद्धाराम मदभावी, तलाठी कांबळे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.